एप्रिलच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे बहिणींना आता 3,000 रुपये मिळणार. बैठकीत लाडक्या बहिणींना 3,000 रुपये देण्याचा मोठा निर्णय झाला, पण आता त्यात आता एक नवीन नियम लागू झाला आहे. आता ज्या महिलांच्या नावावरती शेतजमीन आहे त्यांना 1,500 रुपये मिळणार नाहीत, तर काही अशा बहिणींना फक्त 500 रुपये मिळणार आहेत. एप्रिलचा हप्ता अजून न मिळाल्यामुळे नाराज झालेल्या बहिणींना खुश करण्यासाठी सरकारचा मोठा निर्णय, प्रस्ताव देखील मंजूर. आता बहिणींना डायरेक्ट 3,000 रुपये मिळणार. डीबीटीद्वारे महिलांच्या खात्यात 2 हप्त्यांचे पैसे जमा होणार. आदितीताई तटकरे म्हणाल्या की, मी महिलांना सांगू इच्छिते की आम्हाला महिलांच्या अकाउंटला 2 हप्ते डायरेक्ट डायरेक्ट डीबीटी करायचं आहे, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता माता भगिनींनी करू नये. तुम्हाला एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करत आहोत. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री यांनी देखील महिलांना आश्वस्त केले आहे की काळजी करू नका, आम्ही एप्रिल महिन्यापर्यंतचे सर्व पैसे ठेवलेले आहेत. उद्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्त्यांचे पैसे जमा होणार आहेत. महिलांना एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता हा एकत्र देण्याचा निर्णय झाला आहे, पण त्याचबरोबर एक नवा नियम लागू झाला आहे, ज्यामुळे आता ज्या बहिणींच्या नावावरती शेती आहे त्यांना 1,500 रुपये मिळणार नाहीत, तर काही बहिणींना फक्त 500 रुपये मिळणार आहेत. आता हा नवा नियम कोणता आहे तो तुम्हाला जाणून घ्यावाच लागेल. उद्यापासून सलग 4 ते 5 दिवस हप्ता वाटपाची प्रक्रियाही सुरू होत आहे, ज्याची माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना येणाऱ्या 4 दिवसांमध्ये बँकांकडून पैसे जमा झाल्याचा मेसेज हा येणार आहे. त्यामुळे चिंता करू नका, डायरेक्ट 3,000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल. पण एका नव्या नियमानुसार तुमच्या नावावरती शेती असेल तर 1,500 रुपये तुम्हाला मिळणार नाहीत, केवळ 500 रुपये मिळणार. 12 जिल्हे आज कोणते आहेत आणि 3 विभाग आहेत, ज्यामध्ये मराठवाडा, कोकण आणि विदर्भ यामध्ये देखील आता पैसे वाटपाची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यांमध्ये आहे. 4 चाकीच्या पडताळणीमुळे हा हप्ता लांबला होता, पण आता 10 लाख महिलांना लगेच पैसे वाटप होणार आहेत. लाडक्या बहिणींना 2 हप्ते देण्याचा सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अजून एक जबरदस्त निर्णय घेण्यात आला आहे. महिलांना 8,000 रुपये गिफ्ट देण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. महिलांना 8,000 रुपये देण्याचा निर्णय कोणता आहे ते आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. 12 जिल्ह्यांना उद्या पैसे येणार, परवा कोणते जिल्हे असतील, त्यानंतर कोणते जिल्हे, सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण आता नव्या नियमानुसार ज्या बहिणीच्या नावावरती शेतजमीन आहे त्या महिला शेतकरी आहेत त्यांना आता 1,500 रुपये मिळणार नाहीत, मिळतील फक्त 500 रुपये. काय नवा नियम आहे जाणून घ्या. शेतकरी महिलेला फक्त 500 रुपये येणार, काही महिलांना 3,000 रुपये तर काही महिलांना 1 रुपया देखील मिळणार नाही. ज्या बहिणी हे नियम पाळणार नाहीत त्यांना काहीच पैसे येणार नाहीत. त्यामुळे कोणते नियम पाळायचे आहेत की ज्यामुळे तुम्हाला 10वा आणि 11वा हप्ता मिळेल हे जाणून घ्या. आदितीताई म्हणाल्या की 2.5 लाखांच्या आत उत्पन्न असणाऱ्या महिला पात्र असतील. दुचाकी वाहन असेल तर चालेल, पण चारचाकी वाहन तुमच्याकडे नसावे. ज्या महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत त्या महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असाव्यात, सरकारी नोकरीदार नसाव्यात. हे जे काही नियम आहेत हे आधीच सरकारकडून निर्गमित करण्यात आलेले आहेत. आता राज्यातील लाडक्या बहिणींना उद्यापासून 3000 रुपये येण्यास सुरुवात होईल. तुम्हाला लगेच मेसेज येणार आहे. पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारकांसाठी आता गिफ्ट देखील मिळणार आहे. 8,000 रुपये गिफ्ट या महिलांना दिले जाणार आहे. कोणते 12 जिल्हे आहेत हे संपूर्ण तुम्हाला आता जाणून घ्यावे लागेल, कारण की तुम्हाला जर तुमची ही योजना निरंतर चालू ठेवायची असेल, तुमचा लाभ बंद होऊ नये असे जर तुम्हाला वाटत असेल तर ही माहिती फक्त 2 मिनिटं ऐका, तुम्हाला काहीच अडचण पुढे येणार नाही. सुरुवातीला कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे येणार, त्यानंतर कोणते जिल्हे बघा, राज्यात 36 जिल्हे आहेत आणि सर्व जिल्ह्यात पैसे येणार नाहीत. सुरुवातीला हे 12 जिल्हे असणार आहेत. या 12 जिल्ह्यातील महिलांना 3000 रुपये आता येणार आहेत. पण ज्या महिलांच्या नावाने शेती आहे त्यांना मात्र 1500 रुपये मिळणार नाहीत, त्यांना फक्त मिळतील 500 रुपये. आता पहा, एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता देण्याचा निर्णय झाला आहे, पण नवा नियम देखील त्या ठिकाणी लागू झाला आहे. तर आता हे जे काही जिल्हे आहेत तर ते कोणते आहेत, तर बघा, पुण्यामध्ये जे जिल्हे आहेत पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक विभागात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर हे जिल्हे आहेत. आता 3000 रुपये कोणत्या बहिणींना मिळणार, शेत जमीन असेल तर किती पैसे मिळतील, चला या ठिकाणी जाणून घेऊया. पुढचा विभाग आहे नागपूर विभाग. यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यामध्ये गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना प्राधान्य असणार आहे. त्यानंतर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी हे जिल्हे असणार आहेत. आता या सर्व जिल्ह्यातील महिलांना 3000 रुपये एकत्र येणार आहेत. पुढील 3 दिवस आता पैसे वाटपाचे काम हे होणार आहे. पण मग आता ज्या बहिणींच्या नावाने शेती आहे त्यांना 1500 रुपये मिळणार नाहीत, त्यांना फक्त 500 रुपये मिळणार आहेत. तर काहींचा हप्ता हा बंद होणार आहे. हे जाणून घेण्याच्या अगोदर आता पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना जे गिफ्ट मिळणार आहे 8000 रुपये याबाबत जाणून घेऊया. तर आता बघा, जे काही पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारक आहेत त्यांना जे काही 14 आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत त्यांना सरकार रेशन धान्याऐवजी पैसे देणार आहे. त्यामुळे या रेशन कार्ड धारकांना आता खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. तर हे जिल्हे कोणते आहेत, तर बघा, संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, नागपूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा असे हे 14 आत्महत्याग्रस्त जिल्हे जे आहेत या जिल्ह्यांमध्ये पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना पैसे मिळणार आहेत. तर त्या ठिकाणी त्यांना किती पैसे मिळणार आहेत, तर बघा, प्रति व्यक्ती या ठिकाणी 170 रुपये अशी ही रक्कम असणार आहे. म्हणजे जर तुमच्या रेशन कार्डवरती 5 व्यक्तींची नावे असतील तर प्रत्येकी तुम्हाला या ठिकाणी 170 170 प्रमाणे या ठिकाणी पैसे तुम्हाला अन्नधान्याऐवजी मिळणार आहेत. अशा प्रकारे ज्याप्रमाणे तुमच्या रेशन कार्डवरती सदस्यांची संख्या असेल त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला पैसे हे मिळणार आहेत. काहींना 8000 रुपये मिळतील तर काहींना 10,000 रुपये 200 मिळतील. अशा पद्धतीने या ठिकाणी वार्षिक पैसे या ठिकाणी रेशन कार्डवरती या 14 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत. तर आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे त्यांना 1500 रुपये का मिळणार नाहीत, त्यांना 500 रुपयेच का मिळणार आहेत, तर काय नवा नियम आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत आहेत त्या महिला त्या महिला जर शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेत असतील तर अशा महिला या ठिकाणी अपात्र असणार आहेत. परंतु शासनाच्या इतर योजनांचा लाभ त्यांना जर 1,500 रुपये महिनाप्रमाणे मिळत असेल तर अशा महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. पण जर समजा या ठिकाणी 1,500 रुपयेपेक्षा जर तुमचा इतर योजनांचा लाभ हा कमी असेल तर त्या फरकाच्या रकमेइतका तुम्हाला या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ हा मिळणार आहे. म्हणजेच आता जर समजा तुमच्या नावावरती शेतजमीन असेल तर तुम्ही या ठिकाणी PM किसान सन्मान निधी योजनेचा तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ हा तुमच्या नावावरती सुरू असेल. त्यामुळे ज्या महिलांना या ठिकाणी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त 500 रुपये मिळतील. कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 6,000 रुपये वार्षिक आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे 6,000 रुपये वार्षिक असे 12,000 रुपये तुम्हाला वर्षाला मिळत आहेत. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी दर महिन्याला तुम्हाला त्या योजनांचे 1,000 रुपये झाले. अशा पद्धतीने या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला फक्त 500 रुपये मिळतील. म्हणजेच ते 1,000 रुपये आणि हे 500 रुपये असे एकूण महिन्याला 1,500 रुपये तुम्हाला मिळतील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नवीन नियम आता लावण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या महिला शेतकरी असतील आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असतील तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेत असतील अशा बहिणी जर लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेत असतील तर त्यांना 1,500 रुपये नाही तर फक्त 500 रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नवीन नियम हा लावण्यात आलेला आहे. परंतु ज्या महिला या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेत असतील त्या महिलांना या ठिकाणी महिन्याला 1,500 रुपये मिळतात. तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1 रुपया देखील मिळणार नाहीये. त्या महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता उद्यापासून एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता या नवीन नियमानुसार सुरू होणार आहे.